वीरशैव लिंगायत समाजाचा भव्य मेळावा मल्लिकार्जुन नगर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. मल्लिकार्जुन नगर येथे आयोजित वीरशैव लिंगायत समाजाचा भव्य मेळावा ऐतिहासिक उत्साहात पार पडला. या मेळाव्यास काशी जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्यासह विविध मठांचे पूज्य स्वामींचे आशीर्वाद लाभले. कार्यक्रमास आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. समाज बांधव, भगिनी आणि युवकांच्या उपस्थितीने मेळावा भक्ती, एकता आणि संस्कृतीचा सोहळा ठरला.
ಸಮಾಜದ ಒಗ್ಗಟ್ಟಿಗೆ ಅನೇಕ ಅಡಚಣೆಗಳು ಬರ್ತಾ ಇರ್ತವೆ. ಅದನ್ನು ಮೊದಲೇ ಗುರುತು ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ಅಡಚಣೆಯನ್ನು ಹ್ಯಾಂಗೆ ತೆಗಿಬೇಕು ಹಾಗೆ ತೆಗಿಬೇಕಾಗ್ತದೆ. ಹಾಗೆ ಯಾವ ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರವಾದ ಈ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಹಿಂದುವಿನ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಆಗಬಾರ್ದು.
आपली संस्कृती आहे. या संस्कृतीत मोठ्या सणाला आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं, समाज बांधवाचं सुखदुःख समजून घ्यावं, समाज बांधवाच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात आणि समाज बांधवाला एकमेकाला मदत कशी करता येईल या भूमिकेतून हे मोठे सण साजरे करतात. ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. आणि या दिवाळीच्या निमित्तानं समाज बांधवांना एकत्र करण्याचं काम केलेलं आहे.
आपण ह्या भागामध्ये ज्या न- विकासाचं कामं व्हायला पाहिजे, समाजासाठी वि- म- जाणून बुजून आपल्या लोकांना विकासापासून वंचित ठेवण्याचा प्रकार जो चालू आहे, या कुठेतरी वाचा फुटायला पाहिजे. आणि आपल्या समाजाच्या आपल्या या आज अ, शिवाचार्य महाराज इथं आलेले आहेत. आपले जगद्गुरू, आपले महा- महाराज श्री श्री जगद्गुरू आदरणीय न- अ, जगत परमपूज्य जगद्गुरू आपल्या सगळ्यांना आज आशीर्वाद वचन देण्यासाठी आलेले आहेत. आज येत असताना हा संदेश आम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित आहोत आणि सगळ्या म- म- मुख्य करून ह्या ह्या इथे कुठला पार्टी नाही आहे. आज इथं या स्टेजवर बसलेले आम्ही सगळे व- आम्ही उपस्थित असलेले सगळे बांधव लोक वेगवेगळ्या पार्टीमध्ये काम करतो. ह्या स्टेजवरनं उतरले की दुसऱ्या स्टेजवर वेगवेगळ्या पण दिसतो. पण मी आज सांगू इच्छितो की ह्यांना सगळ्यांना एकत्र तुम्ही लोकांनी आणलं, ह्यासाठी आणलं की आपण कुठेतरी वीरशैव समाजाचा विचार करावा.
मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शिवानंद पाटील, रमेश पाटील, श्रीशैल हुळ्ळे आदी आयोजकांनी परिश्रम घेतले. शेवटी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.